नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P ten म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फाय म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. खरेदी केलेल्या साहित्यांच्या रजिस्टरमध्ये नोंद. शाळेत खरेदी केलेले साहित्य हे रोजकीर्दमध्ये नोंदवले जात असले तरी त्याचे खरेदीनुसार वेगवेगळे रजिस्टर स्वतंत्रपणे ठेवणे ठेवले जावे. स्टेशनरी, जड साहित्य, शास्त्र साहित्य इत्यादीबाबत निश्चित अशी माहिती शालेय संहितेत वा इतरत्र उपलब्ध नाही. मात्र संवेदा सर्वसाधारणपणे शाळेत साहित्याकरिता खालीलप्रमाणे रजिस्टर ठेवली जावीत. एक स्टेशनरी रजिस्टर, दोन ग्रंथालय पुस्तक रजिस्टर, तीन डेडस्टॉक रजिस्टर. वरील रजिस्टर कशा प्रकारे लिहिली जावीत याची थोडक्यात माहिती खालीलप्रमाणे दिलेली आहे. एक स्टेशनरी रजिस्टर. शाळेत सा खरेदी केलेले स्टेशनरीची नोंद रजिस्टरमध्ये सर्वप्रथम करण्यात यावी. त्यानंतर त्याचा वापर करावा. सदर स्टेशनरीची जबाबदारी कोणाकडे तरी सुपूर्द करावी. खरेदी केलेल्या स्टेशनरीची नोंद करताना खरेदी दिनांक, खरेदीदाराचे नाव, खरेदीचा तपशील व संख्या इत्यादींचा स्पष्ट उल्लेख असावा. स्टेशनरी कोणासही देताना कोणत्या दिनांकास दिली, कशाकरिता दिली, किती दिली व पुढे घेणाऱ्याची स्वाक्षरी असावी. मुख्याध्यापकांनी मधूनमधून रजिस्टर तपासत जावे व तपासल्यानंतर त्यावर स्वाक्षरी करावी. वर्ष अखेर स्टेशनरी शिल्लक किती त्याचा उल्लेख जमा स्टेशनरी वजा वापरण्यात आलेली स्टेशनरी यावरून काढावी व तेवढी स्टेशनरी शिल्लक आहे की नाही हे तपासावी. तपासल्याबाबतचा स्पष्ट शेरा असावा व त्याखाली स्वाक्षरी असावी. स्टेशनरी ज्याच्या ताब्यात असेल त्याच्या स्टेशनरी ताब्यात घेतल्यानंतर स्टेशनरी खरेदी बिलाच्या पाठीमागे पुढीलप्रमाणे शेरा मारा मारावा. बिलात उल्लेख केल्याप्रमाणे स्टेशनरी तपासली, ती बरोबर आढळली व त्यानुसार ताब्यात मिळाली. स्टेशनरी स्टेश सदर स्टेशनरी नोंद स्टेशनरी पान क्रमांक अमुक अमुकवर घेण्यात आलेली आहे. त्यापुढे स्वाक्षरी करावी. त्यानंतर खालील प मुख्याध्यापकांची स्वाक्षरी असावी. लेखापरीक्षणाच्या वेळेस याची तपासणी केली जाऊ शकते. सिनियर ऑडिटरचे लेखापरीक्षण होत असताना अशा प्रकारचे रजिस्टर ठेवलेले दाखवल्यास कोणत्याही प्रकारचा खर्च नामंजूर होण्याची दुरान्वयता शक्यता उरत नाही.
दोन. ग्रंथालय रजिस्टर. शाळेत खरेदी केलेली पुस्तके ही ग्रंथालयात ठेवली जातात. सदर पुस्तक खरेदीची बिले रोजकिर्दमध्ये खर्ची पडली जातात. ख पुस्तके ग्रंथपालाच्या ताब्यात जातात व ग्रंथपाल पुस्तकाचे एक वेगळे रजिस्टर ठेवतो. या रजिस्टरला ग्रंथालय रजिस्टर असे म्हटले जाऊ शकते. शाळेत ग्रंथालयाकरिता म्हणून एकूण तीन विभागात पुस्तके खरेदी केली जातात. एक, विद्यार्थी वाचनालयाकरिता. दोन, शिक्षक वाचनालयाकरिता. तीन, क्रमिक पुस्तके. या तीन विभागाकरिता खरेदी पुस्त पुस्तके खरेदी केली जातात. नंतर सदर पुस्तके वरील तीन विभागांकरिता वेगवेगळी रजिस्टर ठेवून त्यात नोंद केली जाते. तीन. डेडस्टॉक रजिस्टर. विद्यालयातील शास्त्र, क्रीडा, भूगोल, कार्यालय इत्यादी विभागाकरिता साहित्य शा खरेदी केली जाते. सदर साहित्याची नोंद रोजकिर्दमध्ये जरी घेतली असेल तरी त्याची नोंद त्या त्या विभागातही झाली पाहिजे. तसेच प्रत्येक विभागाने त्यांना प्राप्त झालेल्या साहित्याची साहित्य रजिस्टर डेड स्टॉक रजिस्टरमध्ये नोंद घेतली पाहिजे व सदर स्टॉ डेड स्टॉक रजिस्टर कायम अद्ययावत ठेवले पाहिजे. प्रत्येक विभागात ठेवण्यात येणारे डेड स्टॉक रजिस्टर सामान्यपणे पुढीलप्रमाणे काळजी घेऊन ठेवण्यात यावे. एक, प्रत्येक विभागाने आपल्या विभागातील साहित्याकरता स्वतंत्रपणे डेड स्टॉक रजिस्टर ठेवले पाहिजे. दोन, डेड स्टॉक रजिस्टर खालीलप्रमाणे दोन रजिस्टर ठेवावे. एक, पेरिशेबल म्हणजे नाशवंत असलेले. दोन, नॉन पेरिशेबल म्हणजे कायमस्वरूपी टिकणारे. तर पेरिशेबलमध्ये म्हणजे नाशवंत यामध्ये जे साहित्य वापरल्याबरोबर लगेच किंवा दोन ते पाच वर्षापर्यंत टिकणारे असते अशा साहित्यांची नोंद व्हावी. उदाहरणार्थ रसायने, काचेचे चंबू, डॉज बॉल, व्हॉलीबॉल, छोटी कुलपे इत्यादी. नॉन पेरिशेबल म्हणजे कायमस्वरूपी टिकणारे जे साहित्य अनेक वर्ष टिकणारे असते अशा साहित्यांची नोंद व्हावी. उदाहरणार्थ कपाटे, खुर्ची, सांगाडे, टेबल टेनिस टेबल इत्यादी. तीन, रजिस्टर वर्षवार लिहिले जावे. चार, रजिस्टरचा सर्वसाधारणपणे नमुना खालीलप्रमाणे असावा. पाच, सर्वात शेवटी मुख्याध्यापकाची स्वाक्षरी असावी. सहा, मुख्याध्यापकांच्या स्वाक्षरीपूर्वी त्यावरील साहित्य तपासले ब बरोबर आहे असा शेरा लिहावा. सात, व प्रत्येक वर्ष अखेर साहित्याची तेरीज काढण्यात यावी. त्यावर वरील साहित्य तपासले बरोबर आहे असा शेरा लिहिण्यात येऊन नंतर मुख्याध्यापकांची स्वाक्षरी घेण्यात यावी. आठ, रजिस्टरमध्ये नोंद घेतल्यानंतर सदर साहित्याचे बिल असेल तर त्या बिलाच्या पाठीमागे सदर साहित्य आज रोजी ताब्यात मिळाले असून ते बरोबर आहे व सदर साहित्याची नोंद डेडस्टॉक रजिस्टर पान क्रमांक डॅशवर करून घेण्यात आलेली आहे असा शेरा लिहून त्यावर विभाग प्रमुखाची स्वाक्षरी करण्यात यावी व त्यानंतर त्यावर मुख्याध्यापकांची स्वाक्षरी घेण्यात यावी. नऊ. साहित्य निर् निर्लेखित केल्याचा वर असा शेरा रजिस्टरमध्ये घेण्यात यावा. दहा. सदर रजिस्टर इन्स्पेक्शनच्या वेळेस तपासले जाते, तसेच सिनियर ऑडिटर यांचे लेखापरीक्षणाच्या वेळेसही तपासले जाते. आपण सदर रजिस्टर व्यवस्थित ठेवले असल्यास त्याचा निश्चितच उपयोग होतो. सदरचा रजिस्टर नमुना परिशिष्ट क्रमांक अकरा पूर्णांक सात मध्ये देण्यात आलेला आहे. धन्यवाद.